वेळात पुढील बातमीकडे सांगली मिरज कुपवाड महापालिका प्रशासनाकडून मोकाट कुत्र्यावर कारवाईसाठी अनेक सामाजिक संघटना व कार्यकर्ते निवेदनं देऊन सुद्धा महापालिका क्षेत्रात मोकाट कुत्र्यांचे हल्ले थांब अशी परिस्थिती निर्माण झाली आहे मिरजेतील किल्लाबाग येथील कोर्ट आवार परिसरात एक महिन्याच्या गायीच्या वासरावर एका मोकाट मोकाट कुत्र्याने हल्ला जमिला या हल्ल्यात गायीचे वासरू गंभीररित्या जखमी झाले मोकाट कुत्र्यांनी वासराचे अक्षरशः लचके उडलेत स्थानिकांनी तात्काळ वासराला पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले मात्र पुन्हा एकदा मोकाट कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे या प्रकरणी महापालिका प्रशासनाच्या कारभारावर स्थानिक नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या दरम्यान या वासरावर पशुवैद्यकीय उपचार सुरू आहेत अपंग शाळा आहे कुत्र्यांनी त्याला फाडलेला आहे पूर्ण मागली बाजू पूर्ण पाठीवरील बाजू पायात दोन्ही ठिकाणी फाडलेला त्याला आणि आज उपचारासाठी त्याला इथे पशुवैद्यकीय आणलेला महापालिका आजपर्यंत काय की कुत्र्यांना लक्ष देत नाही काय नाही ही लहान पोरं वयस्कर माणसं सकाळी फिरत असतात त्यांच्या मागे पण ती कुत्र्या लागतात